तर नमस्कार मैत्रिणींनो, मी Monika, Monika blouse cutting या ह्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मला काय करायचं होतं, blouse, हा जो blouse दिसतोय ना तो मला कटिंग करायचा आहे. तो एक blouse नाही तर त्या कस्टमरचे चार blouse आहेत आणि तुम्हाला मी दाखवते ते ब्लाऊजसुद्धा. तर पहा मैत्रिणींनो, त्या कस्टमरचे सुद्धा एक नाही तर चार चार नाही, मी तर म्हणन पाच blouse आहेत, कारण की हे अगोदर चार blouse आणून टाकले होते त्यांनी शिलाईसाठी आणि नंतर हा पाचवा blouse नंतर दिलेला आहे. पण त्यांना हा अगोदर अर्जंट blouse पाहिजे, त्याच्यासाठी मला ब्लाऊजची करायची आहे कटिंग. तर कटिंग करण्याआधी हा त्यांनी जो आहे तो blouse मापाला दिलेला आहे आणि त्या ब्लाऊजवरून मला काय करायचं आहे, मापं घ्यायची आहेत. ब्लाऊजची मापे घेऊन मग मला blouse कटिंग करायचं आहे. तर blouse कटिंग करण्यासाठी मी पेपर पण घेतलेला आहे. पेपरवर अगोदर कटिंग करणार आहे आणि नंतर तेच पेपर कटिंग ठेवून मी blouse पीस कटिंग करणार आहे. तर त्या अगोदर मैत्रिणी तुम्हाला ती blouse पण दाखवते, तुम्हाला खोटं वाटत असेल. मी मागं एक लाल कलरचा ब्लाऊजचा तुम्हाला व्हिडिओ दाखवला होता, blouse कटिंग करून दाखवला होता, त्याच कस्टमरचा आहे हा blouse. आणि ते म्हणजे हे blouse त्याच कस्टमरचे आणि त्याच कस्टमरने माझ्याकडं ते blouse शिवल्यानंतर हे एवढे आणि हा एक पाचवा, हा एकाच कस्टमरचे एवढे blouse आहेत. तर मैत्रिणींनो, मी त्याच्यात तुम्हाला लागलं तर हे दोन blouse कटिंग करून दाखवते कशा पद्धतीने हे कटिंग येते पण तुम्ही पाहू शकता. आता हे कटिंग बरोबर, हे कटिंग दाखवल्यानंतर मी कटिंग हे पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल तुम्हाला, पण त्या अगोदर ही कटिंग करायच्या आधी आपल्याला काय लागतं, ब्लाऊजची मापे लागतात. आता ही मापे कशी घ्यायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहायचंय. आता हा जो मापाचा blouse आहे हा blouse कटोरी ब्लाऊजच आहे, त्या कस्टमरला एकदम परफेक्ट blouse बसतो हा, बरोबर. तर ह्या ब्लाऊजवरून आपल्याला ब्लाऊजवरून मापे काढून घ्यायची आहेत. आता मी ज्या पद्धतीने मापे घेते ब्लाऊजची, आणि खूप मैत्रिणींना माहीत नसेल की ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची, तर त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि तो मैत्रिणी तुम्ही लास्टपर्यंत पाहावा अशी माझी खरंच मनापासून इच्छा आहे. जर तुम्हाला ब्लाऊजवरून मापे घ्यायचं समजलं, कशा पद्धतीने ब्लाऊजवरून मापे घ्यायची हे समजलं, तर तुम्हाला एकदम व्यवस्थित blouse कटिंग करता येईल. तर अगोदर काय करू, मी हे पेपर घेतला, याच्यावर आपण स्टेप बाय स्टेप मापे लिहून घ्यायचे. ज्या पद्धतीने आपण मापे घेतोय ब्लाऊजवरून त्याच पद्धतीने लिहून घ्यायचे आहेत आपल्याला. तर सर्वप्रथम आपण काय घ्यायचंय, ब्लाऊजची उंची घ्यायची. आता ह्या ब्लाऊजची उंची किती आहे ते पण पाहूया. तुम्हाला व्यवस्थित blouse जर दिसत असेल, हा blouse आहे, आता याची ब्लाऊजची उंची घ्यायची. तर ब्लाऊजची उंची आपण व्यवस्थित घ्यायला शिकायचंय. अगोदर उंची घ्यायची, कशी उंची घ्यायची, तर हा पाठीचा भाग आहे आणि हा हे शोल्डर आहे इथं जॉईन केलेलं. तर शोल्डरवरून एकदम सरळ शोल्डरवरती ती पट टेप धरायचा, इंची टेप, आणि खाली blouse थोडासा खेचायचा, थोडासा लई नाही बरं का, थोडासा असं ओढायचा. किती ब्लाऊजची उंची, चौदा इंच. तुम्हाला दिसती का चौदा इंच ब्लाऊजची उंची आहे. तर चौदा इंच आपण ब्लाऊजची पूर्ण उंची चौदा इंच लिहायची.
पूर्ण उंची न लिहिता उंची चौदा लिहायची. आता चौदामध्ये आपल्याला जेव्हा आपण blouse पेपरवरती कटिंग करणार त्यावेळेस त्याच्यात एक इंच ॲड करायचं आणि ब्लाऊजची पूर्ण उंची आपण पंधरा इंच घ्यायची. आता करायची आपल्याला छाती. आता घ्यायची आहे छाती. आता ब्लाऊजची छाती घेऊया. छाती म्हणजे घडी, बरोबर? ब्लाऊजची छाती म्हणजेच ब्लाऊजची घडी. आता ती घडी कशी घ्यायची आहे ते पण सांगते मी तुम्हाला. आता ब्लाऊजची घडी जिकडून हुक असतात त्या बाजूने आपल्याला घडी मोजायची असते ब्लाऊजची. तर ब्लाऊजची घडी आहे साडेनऊ इंचाचा blouse आहे, साडेदहाची आपण पूर्ण घडी घेणार आहोत. किती? साडेदहाची. म्हणजे स-, आता प्रत्येक वेळेस मी व्हिडिओमध्ये काय करते, दीड इंच जास्तीचं शिलाई मार्जिन घेते. पण आता blouse पीस त्यांनी किती मीट किती पॉईंटचं दिलं आहे ते पण सांगते. blouse पीस त्यांनी ऐंशी पॉईंटचं दिलं आहे, म्हणजे ऐंशी मीटर म्हणजे ऐंशी पॉईंटचं दिलं आहे आणि सेंटीमीटरचं दिलेलं आहे. आता याच्यात आपल्याला blouse ॲडजस्ट करायचा आहे. हा मोठ्या मापाचा blouse आहे, हा छत्तीस साईजच्या मापाचा blouse आहे. आणि आपल्याला मग काय करायचं, थोडी शिलाई मार्जिन अर्धा इंच कमी धरायची आहे. त्याच्यासाठी मी एक इंच शिलाई मार्जिन याच्यामध्ये धरणार आहे. आता हा blouse आपला छत्तीस म्हणजे अडतीस छातीच्या मापाचा blouse आहे आणि त्याच्यामध्ये साडेदहा म्हणजे एक इंच जास्तीचं शिलाई मार्जिन म्हणजे आपण पूर्ण घडी ब्लाऊजची किती घेणार आहोत, साडे दहा इंच. मग मी आता छाती अडतीस अडतीस म्हणजेच साडेनऊ प्लस एक इंच, मग आपण साडे दहाची घडी ब्लाऊजची घ्यायची. त्यानंतर त्याचबरोबर अगोदर आपण काय करू, आता आपण हा blouse असंच आहे ना, तर पाठीची पण blouse गळ्याची उंची घेऊन टाकूया. ब्लाऊजची गळ्याची उंची किती, तीन इंच. हं? मी दोन पद्धतीने गळ्याची उंची मोजतात. एक ज्यावेळेस आपण सुईचा गळा करतो किंवा जेव्हा पाठीचा भाग आहे वरून शोल्डरपासून गळा उंची मोजतो, बरोबर ना. हे पहा, एक कसं शोल्डरपासून गळा उंची अकरा इंच आहे, ही एक पद्धत. आणि डायरेक्ट मी काय करते, खालून वर तीन इंच, या पद्धतीने अशा दोन पद्धती असतात गळा उंची मोजण्यासाठी. तर मग मागचा गळा मी काय करते, तीन इंच खालून वर असं लिहून ठेवते. मग बरोबर आपल्याला ती खालची पट्टी किती शिल्लक येते मा लक्षात येतो, खालून वर एवढंच लक्षात ठेवते मी. त्यानंतर आता काय करूया, ब्लाऊजचा समोरचा गळा, हां ब्लाऊजचा समोरचा गळा आपल्याला घ्यायचा आहे. समोरचा गळा असं लिहायचं, समोरील गळा, हं उंची, समोरील गळा उंची. आता किती आहे समोरची गळा उंची ते पण माप असं व्यवस्थित आपल्याला टाकून घ्यायचंय. किती आहे, साडेसहा पावणे सात इंच गळा आहे. किती? पावणे सात इंच. आता साडेसहावर दोन रेषा म्हणजे पावणे सात, त्याच्यामध्ये पुन्हा आपल्याला अर्धा इंच ॲड करायचं आहे. साडेसहा सात सव्वा सात, मग आपण पूर्ण गळा उंची किती घेणार आहे? सव्वा सात इंच गळा उंची घ्यायची. त्यानंतर आता गळा झाला, आता बाही उंची काय घ्यायचंय? बाही उंची. बाही उंची नंतर लगेच काय घ्यायचं आहे? दंड घेर. हां, आता बाही उंची किती बघूया ब्लाऊजची. बाही उंची आहे सहा इंच. किती आहे? सहा इंच. बाही उंची सहा. आणि आता दंड घेर इकडून बघूया. दंड घेर तिकडं जॉईंट दिलाय, व्यवस्थित समजत नसलं जॉईंट दिल्यावर. दंड घेर किती आहे ब्लाऊजचा? सव्वा सहा इंच, म्हणजे सहावर एक रेषा आहे. किती? सहावर एक रेषा, आपण सव्वा सहा इंच धरायचा आहे. सव्वा सहा इंच दंड घेर. त्यानंतर आता राहिली कंबर. हम्म कंबर आता ही मी काय करते, पूर्ण कंबर मोजून घेते ब्लाऊजची किती ती. कंबर कशी मोजायची? जिकडून हुक आहे त्या बाजूनी सुरुवात करायची कंबर मोजायला. बत्तीस इंचाची काय आहे कंबर आहे. बत्तीस बत्तीस म्हणजे किती? आठ गुणिले चार. आपण चार भाग करायचे असतात आपल्याला कमरेची, मग आठ चोक बत्तीस, बरोबर. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर मैत्रिणींनो तुम्ही जर blouse नवीन शिकत असाल किंवा तुम्हाला आता अर्धी छातीचा माप आहे, त्याला कटोरी किती साईजची घ्यायची किंवा कटोरी साडेपाचची आकारसाठी साडेपाच घ्यायचं का सहा घ्यायचं हे माहीत नसल तर त्यासाठी आता तुम आपल्या जर मापाला blouse असेल किंवा कस्टमरने मापाला blouse आणून दिला आणि काही वेळातच घेऊन गेले, ते मग आपल्याला बोलले की माप घ्या आणि blouse मला रिटर्न द्या, तर आपण काय करायचं, जी कटोरीचं माप आहे ना ते पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. किती? साडेपाच इंच. तयार कटोरी कितीची आहे? साडेपाच इंच असं लिहून घ्यायचे. तयार कटोरी साडेपाच इंच असं लिहून घ्यायचंय. आता ही झाली आपल्या ब्लाऊजची सगळी माप, बरोबर. आता याच्यामध्ये आपल्याला कोणत्या दोन गोष्टी ॲडजस्ट करायच्यात, शोल्डर आणि मोंढा. शोल्डर, मोंढा, गळा रुंदी.
गळा रुंदी. आता ही माप कशी घ्यायची ती मी नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेल. आणि हा blouse आपल्याला कटिंग करायचा आहे, कसा कटिंग करायचा ते आता मी हे दोन blouse तुम्हाला अगोदर मी अस्तर म्हणजे मी अगोदर काय करते, पेपर कटिंग करते. पेपर कटिंग झाली का मग मी तुम्हाला दाखवते माप. आता याच्यावर मी पेपर कटिंग करून घेते आणि मग तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते की मी blouse कसा कटिंग केलेला आहे ह्याच मापांवरून, ते तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते मैत्रिणींनो. आणि तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, न आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन नक्की दाबा. आणि आप तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटवरून नक्की सांगा. आणि चला मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.